पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमारांनी पदभार स्वीकारल्यानंतर दोनच दिवसामध्ये कुख्यात गुंडांना एकत्र बोलवून त्यांची परेड काढली. गुन्हेगारी पसरवायची नाही, रील्स व्हायरल करायची नाहीत अशा कडक शब्दात amitesh kumar यांनी गुंडांना सूचना दिल्या आहेत. हे amitesh kumar नक्की आहेत तरी कोण, तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात atox marathi. Amitesh kumar हे एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. त्यांच्या प्रशंसनीय कामगिरीसाठी त्यांना राष्ट्रपती पोलीस पदक देखील मिळालेले आहे. त्यांच्या मागील कार्यकाळात त्यांनी नागपूर आणि मुंबई येथे डी सी पी, सोलापूरचे एस पी, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण एस पी, अमरावतीचे पोलीस आयुक्त, अतिरिक्त पोलीस आयुक्त आणि विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणून काम केलेले आहे. ते दिल्लीच्या सेंट स्टीफन कॉलेजमधून अर्थशास्त्रात पदवीधर आणि सायबर कायद्यात पदव्युत्तर पदवीधर झालेले आहेत. amitesh kumar यांचा अनेक गुन्हेगारीचे कंबडे मोडून काढण्यात मोलाचा वाटा आहे. पुण्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीचे प्रमाण प्रचंड वाढलेले आहे. दिवसाढवळ्या खून आणि बलात्कारासारख्या घटना घडत असल्यामुळे पुणे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. कुख्यात गुंड शरद मोहोळ याची हत्या झाल्यानंतर गुंडांना रान मोकळे झाले होते. अशातच वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी नवनियुक्त पोलीस आयुक्त amitesh kumar ॲक्शन मोडवर आले आहेत. त्यांनी पुणे शहरातील जवळपास दोनशे ते तीनशे गुंडांना पोलीस मुख्यालयात बोलवून त्यांची जणू परेडच काढली आहे. amitesh kumar यांनी काढलेल्या परेडमध्ये काही सराईत गुंड, अट्टल गुन्हेगार आणि मोठे चोर होते. यात गुंड गजा मारणे, बाबा बोडके, निलेश घायवळ हे देखील होते. amitesh kumar हे नागपूरचे आयुक्त असताना ते नागपूर शहराच्या गुन्हेगारीवर आळा घालण्यात यशस्वी झाले होते. पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या इतिहासात सर्व टोळ्यांना समोरासमोर आणून अशा प्रकारे तंबी देण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यामुळे आता तरी पुण्यातील गुन्हेगारी कमी होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. amitesh kumar Pune police आयुक्तपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर गुन्हेगारी, वाहतूक कोंडी आणि अपघात रोखण्यासाठी ॲक्शन मोडवर आले आहे. त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर थेट हेल्मेट संदर्भात जनजागृती करू असं सांगितलं होतं. त्यानंतर काही दिवस त्यांनी हेल्मेट सक्ती संदर्भात जनजागृती केली. मात्र पुणे पोलिसात हेल्मेट वापरत नसल्याचं त्यांच्या समोर आलं आणि त्यांनी थेट आदेश काढले. तसेच त्यांनी ललित कला केंद्रात भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्यानंतर या घटनेची माहिती त्वरित वरिष्ठांना न दिल्याने चतुशृंगी पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षकाला निलंबित करण्याचे देखील आदेश दिले आहेत. गुंड शरद मोहोळच्या पत्नीला धमकी दिल्याप्रकरणी अटक करण्यात आलेला आरोपी ससून रुग्णालयातून पसार झाल्यानंतर सायबर पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मगरपट्टा पोलीस चौकीत चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या महिलेशी गैरवर्तन केल्याप्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षकासह दोन महिला कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुणे शहराचे नवीन पोलीस आयुक्त वाढती गुन्हेगारी रोखू शकतील का, यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.